तर या ठिकाणी देखील महिला आहेत आणि हे पदयात्रा सध्या चालू आहे. भरपूर प्रमाणात या ठिकाणी महिला आहेत आणि पाठीमागं जो रथ आहे, पदयात्रा जो पाठीमागं आहे आणि पुढं प्रशांत मालक, समाधान आवताडे आमदार जे आहेत ते पुढे आहे. आणि आपण त्या महिलांच्या महिलांबद्दल काय भावना आहेत नेमक्या, त्या भावना आपण करणार आहोत.
दिल्लीत आलं,
पदयात्रा आहे मोठ्या प्रमाणात, काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आमचं एवढंच मत आहे, सर्वांनी कमळाला निवडून द्यावं, कमळाचं बटन दाबा. कमळा एवढा भारतीय जनता पार्टी एवढा विकास कोणीच केला नाही आजपर्यंत. विकासाचा आणि भारतीय जनता पार्टीचा जवळचं नातं आहे. गेल्या अनेक वर्षापासून जो विकास चालू आहे, रस्ते असतील, महिलांसारख्या योजना असतील, या सर्व आणि सर्व फक्त आणि फक्त भाजप सरकारने केलेत. म्हणून पुन्हा एकदा गावात असो, तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात किंवा दिल्लीत भारतीय जनता पार्टीचाच सरकार येणार आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार पार्टीचा नगराध्यक्ष होणार
नगराध्यक्ष होणार, भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होणार. आज भारतीय जनता पार्टी पक्षाने वरनं निधी भरपूर आणलेला आहे. पंढरपुरातल्या सर्व सुधारणा हे पक्षाने केलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार येणार.
आणि नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होणार.
नगराध्यक्ष ही भारतीय जनता पार्टी. देशात भारतीय जनता पार्टी, केंद्रात भारतीय जनता पार्टी, राज्यात भारतीय जनता पार्टी, पंढरपुरात सुद्धा भारतीय जनता पार्टीच.
जिल्ह्यात
तर काय मत आहे की आता एक महिला
आजची ही गर्दी बघितल्यानंतर आमच्या कमळावर विजयाचा शिक्कामोर्तब केलेला आहे. आज ही जी गर्दी आहे हा प्रत्येक मतदार आहे, बाहेरचा एकही माणूस नाही. आणि हे श्रेय सगळं प्रशांत मालक परिचारकांना आहे. मोठ्या मालकांची जोपर्यंत कृपा आहे तोवर आपल्या प्रशांत मालकाला काळजी करायचं कारण नाही. आणि श्यामलताई शिरसाट या निश्चित निवडून येणार आहेत. आमच्या महिलांचा त्यांना उदंड प्रतिसाद आहे. धन्यवाद.
तुमचं काय मत आहे की काय कसं?
प्रशांत मालकाच्या त्यांच्या नेतृत्वाखाली कमळच येईल. कमळाशिवाय काही पर्यायच नाहीये, कारण केंद्रात मोदीशिवाय, देवेंद्र भाऊ शिवाय काही पर्याय नाहीये, त्यामुळे कमळाशिवाय कोणीच नाही.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी महिला आहेत, परंतु काय गोष्टी आपण जाणार आहोत. मला सांगा की इथं जे उमेदवार आहेत ते उमेदवार आमदारकीला वगैरे असतात, परंतु हे निवडणूक हे कार्यकर्त्यांची निवडणूक मानली जाते, परंतु तसं होत नाही. तर काय मत आहे तुमचं?
त्या उमेदवारांना ग्रामपंचायत सदस्य पण स्वतःच्या घरातला पाहिजे, त्यांना जिल्हा परिषद सदस्य पण स्वतःच्या घरातला पाहिजे आणि आमदारकी पण स्वतःच्या घरात. असं कुठं असतं का? राजानं जर रस्त्यावर यायचं म्हणलं तर जनतेने काय करायचं? प्रशांत परिचारकांसारखं नेतृत्व असावं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देऊन प्रशांत परिचारक यांनी समाधान आवताडे, गोरे साहेब असतील पालकमंत्री, भाजप सरकारनं सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडणुकीत उभा करून निवडून आणून द्यायचं लक्ष ठेवलेलं आहे. यामुळे सरकार सत्तेत येणार आहे.
तुमचं काय मत आहे?
येणार, कमळच येणार. राज्यात कमळ आहे, केंद्रात कमळ आहे आणि सगळीकडनं तुम्ही आता पदयात्रेचा बघताय तर महिलांची आणि पुरुषांची संख्या किती आहे. तर विरोधकांना आमचा एकच सल्ला आहे, कमळाशिवाय पर्यायच नाही, सगळीकडे कमळच फुलणार आहे.
लाडकी बहीण परत एकदा कमळाला साथ देणार काय?
देणार की,
आज देवाभाऊ असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी महिलांना अर्ध तिकीट आणि लाडकी बहीण योजना जी चालू केलेली आहे, त्यामुळे गोरगरीब महिलांना ह्यांचा फायदा झालेला आहे. आज कुणी पाहुणे आले तर मुलांच्या हातात 1 रुपया देत नाहीत, पण आज या सरकारनं 1500 रुपये देण्याची भूमिका घेतलेली आहे. तसंच हे जे विरोधी पार्टी उभारलेली आहे, मागच्या विधानसभेला त्यांनी लोकातून वर्गणी काढून मतदान लढवलं होतं. मग आता त्यांनी एवढ्या ह्याच्यासाठी कुठून पैसे आणले, किंवा ते जर उद्या निवडून आले तर ते निधी कुठून आणणार आहे? काही त्यांच्याकडे व्हिजन आहे का? निधी विकास करण्यासाठी निधी देण्याचं काही व्हिजन आहे का त्यांच्याकडे?
बर, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की केंद्रात आणि इथं पण सत्ता भाजपची असल्यामुळं निधी कुठून येणार असं म्हणलं जातं, परंतु समजा इथं जर खरंच कमळ फुलल्यानंतर ना कसा विकास होणार आहे काय?
हा, इथं आज प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, आज यांनी महिलांसाठी ठोस अशी काय पावलं उचलण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. परत ते बचत गटाच्या माध्यमातून महिलांना 2% व्याजदराने आज पंढरपूरमध्ये कर्ज देतात. बऱ्याच महिलांना त्यांनी बँकेमार्फत उद्योगधंद्यासाठी कर्ज दिलेलं आहे नगरपालिकेतर्फे.
तुम्हाला काय वाटतं की जशा लाडक्या बहिणींनी आज साथ दिली तशाच पद्धतीने इथं नगराध्यक्ष पदाला देखील भाजपच्या उमेदवाराला साथ भेटणार आहे काय?
हो, 100%, 100%, हो, 100% साथ मिळणार आहे.
तर अशा पद्धतीनं जे लाडकी बहीण योजना आहे किंवा महिलांना जे काही योजना ह्या भारत सरकारने केलेल्या आहे त्या संदर्भामध्ये ही महिला देखील अशा म्हणतात की जसं आमदारकीला खासदारकीला जशा पद्धतीनं लाडक्या बहिणीनं कुठेतरी साथ दिली होती तशाच पद्धतीनं या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये महिला साथ देतील असं वाटतं. कारण की त्यांच्या म्हणून असं होतं की जसं आम्ही लाडकी बहीण म्हणून देवेंद्र साहेबांच्या पाठीमागे राहिलो, लाडकी बहीण म्हणून समाधान आवताडेंच्या पाठीमागे राहिलो, तशाच पद्धतीनं पंढरपूर मंगळवेढ्याचा विकास हा भाजप या ठिकाणी सत्ता आहे आणि तशाच पद्धतीनं पंढरपूर नगरपालिकेवर देखील महिला आहेत, ती महिला साथ देणार आहे आणि ह्या ठिकाणी कमळ फुल असं म्हणतात.